Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. मंगळवार दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी अष्टामोड ते रेणापूर जाणाऱ्या रोडवर संभाजी चौक, खरोळा येथे रात्री 11 वाजण्याच्या सुमारास चार आयशर टेम्पोमध्ये कत्तलीसाठी लहान 70 व मोठ्या चार अशा एकूण 74 म्हशी चार आयशर कंपनीच्या लाल रंगाच्या टेम्पोत निर्दयीपणे दाटीवाटीने कोंबून जात असताना रेणापूर पोलिसांनी पकडले. या कारवाईत एकूण 46,79,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी बालाजी ज्ञानोबा डप्पडवाड, वयवर्ष 37, व्यवसाय नोकरी, पोलीस नाईक नेमणूक, पोलीस स्टेशन रेणापूर यांनी दिलेल्या तक्रारीवरून अब्बास गुलपाह शहा, राहणार बोरगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर यांच्या सांगण्यावरून सदरचे कृत्य करणारे उस्मान खैरुद्दीन डफेदार, वयवर्ष 28, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार आरगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर, शेख सलमान शेख रऊफ, वयवर्ष 27, राहणार बोरगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर, शेख सलीम शेख सुलतान, वयवर्ष 24, राहणार सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर, अबुजरी कुरेशी सेंदिक कुरेशी, वयवर्ष 25, राहणार जामखेड, जिल्हा अहमदनगर, साजिद कुरेशी, राहणार जामखेड, जिल्हा अहमदनगर, वासिम कुरेशी उर्फ वसीम अयूब शेख, राहणार सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर, जाकीर पटेल सुबान पटेल, राहणार सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून अंमलदार सचिन रेडेकर हे अधिक तपास करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.